लपत राहू. हे ऐकल्यानंतर गंगाधर पंतांचा उत्साह खूपच वाढला. ठरल्या दिवसाप्रमाणे बाळाचे बारसं ठरवण्यात आले. सर्व मित्रमंडळी, नातेवाईक बाळाच्या बारशासाठी आले. पाळणा सजवला गेला आणि बाळाचं बारसं केलं गेलं. बाळाचं नाव ठेवण्यात आलं होतं केशव. परंतु बाळ हा सगळ्यात लहान होतं, सगळ्यात छोटं होतं, त्यामुळे त्यांना केशव नावाने कुणी ओळखतच नव्हतं. त्यांना सर्वजणच बाळ या नावाने ओळखत होते. आणि त्यानंतरच त्यांचं बाळ हे नावच पुढे रूढ झालं, तेच म्हणजे आपले लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. बाळ हे सुद्धा वडिलांप्रमाणे अत्यंत हुशार होते. गंगाधर पंत यांच्याकडे मुलं शिकवणुकीला, म्हणजे तुम्ही जसं क्लासला जाता त्याचप्रमाणे गंगाधर पंतांकडे सुद्धा त्यावेळेला काही मुलं शिकवणुकीला येत असत. त्याच वेळेला बाळ सुद्धा त्या मुलांसोबत एकत्र बसायचे. त्यामुळे लहानपणापासूनच त्यांना लेखनाची, वाचनाची आवड निर्माण झाली. त्यांचं लेखन वाचन सुधारू लागलं आणि ही गोष्ट पंतांनी लगेच ओळखली. त्यामुळे घरी असल्यापासूनच त्यांचं प्राथमिक शिक्षण टिळकांनी घरीच पूर्ण करून गेलं. गणित असेल, संस्कृत श्लोक असतील, मराठी व्याकरण असेल, हे त्यांनी घरीच तयार केलं. मग पंतांनी त्यांना संस्कृत रूपावली, गणितामधील पूर्ण अपूर्णांक असा बराचसा भाग शिकवला. ते अशी अतिशय कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते आणि म्हणूनच पंतांनी त्यांना पुण्यामध्ये पुढील शिक्षणासाठी पाठवण्याचा निर्णय घेतला. पुण्याला त्यांच्या काका काकींकडे त्यांना ठेवण्यात आले आणि पण आणि केशव म्हणजेच बाळ पुण्याला शिकण्यासाठी गेले. बाळ हे अतिशय हुशार होते, कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. त्यांना अन्याय कधीही सहन झाला नाही. ते अत्यंत स्वाभिमानी होते. तुम्हा सगळ्यांना शेंगांच्या टरफलाची गोष्ट माहीत आहेच. मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफलं उचलणार नाही. यामधूनच त्यांचा स्वाभिमानपणा, त्यांचा अन्याय न सहन न करण्याची वृत्ती आपल्याला दिसून येते. बाळचा अभ्यास हा अतिशय चांगला सुरू असतानाच मध्ये एक दुःखाची घटना घडली, ती म्हणजे त्यांच्या आईचं निधन झालं. त्यांचं पितृछत्र हरवलं, त्यामुळे बाळ थोडेसे डिस्टर्ब झाले, थोडंसं त्यांचं अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं. परंतु काही काळ विचार करत असताना त्यांच्या मनामध्ये आलं की आपण ज्या वेळेला कोकणामधून पुण्यामध्ये यायला निघालो होतो त्यावेळेला आपल्या आईने आपल्याला काहीतरी सांगितलं होतं. काय सांगितलं होतं बरं? अरे बाळा, आज शिक्षणाला खूप महत्त्व आहे. शिक्षण नसेल तर ह्या इंग्रजांच्या राज्यामध्ये आपला काहीच निभाव लागणार नाही. आणि त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की तू खूप शिकावं, खूप शिकावं आणि खूप मोठं व्हावं. आईची इच्छा आपल्याला पूर्ण करायची आहे. त्यामुळे बाळने आपलं दुःख बाजूला सारलं आणि पुन्हा एकदा ते अभ्यासाकडे वळले. बाळ शाळेत असतानाचा एक तुम्हाला प्रसंग सांगते. बाळ म्हणजे गंगाधर टिळ लोकमान्य टिळकांना प्रत्येक नवनवीन गोष्ट शिकण्याची आवड होती. त्यांना सोपं सोपं काही करावंसंच वाटायचं नाही. जे अवघड आहे ते त्यांना शिकण्यामध्ये रस होता. आणि ही गोष्ट ना त्यांच्या आजूबाजूला असणाऱ्या, त्यांच्या वर्गामध्ये असणाऱ्या सर्व मुलांना माहीत होती. एकदा काय झालं, विद्यार्थ्यांनी त्यांच्या मित्रांनी त्यांना विचारलं, अरे बाळ, तू सोपी गणितं सोडवण्याऐवजी कठीण गणितं का बरं सोडवतोस? अरे सोपी गणितं सोडवलीस तर जास्त मार्क्स मिळतील की नाही, जास्त तुला गुण मिळतील, तू उगाचच कठीण गणित सोडवण्याचा वेळ कशाला घालवतोस? त्यावरती टिळकांनी असं उत्तर दिलं, तुमचं म्हणणं बरोबर आहे, जर मी सोपी गणितं सोडवली तर मला खूप मार्क्स मिळतील, परंतु मी शाळेमध्ये गुण मिळवण्यासाठी येत नाही, मी शाळेमध्ये येतो ते म्हणजे ज्ञान मिळवण्यासाठी. बाहेरच्या जगामध्ये गुणांना खरं तर महत्त्व नाही, परंतु तुम्ही काय ज्ञान मिळवता यावर माझं लक्ष असेल. आणि आपण सुद्धा, तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनी सुद्धा गुण मिळवणं गरजेचं आहे, परंतु त्याचबरोबर त्या गुणांसोबत जागतिक ज्ञान मिळवणं, बाहेरचं ज्ञान मिळवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, हे आपण टिळकांकडून शिकणं गरजेचं आहे. बाळ आता पंधरा वर्षाचे झाले होते, त्यामुळे पंतांनी त्यांचा विवाह करायचं ठरवलं. ठरवल्याप्रमाणे बाळचा विवाह झाला आणि त्यांच्या पत्नीचं नाव ठेवण्यात आलं सत्यभामा. आता बाळ आहेत हे जावई झालेले होते, त्यामुळे त्यांना बाळ अशी हाक मारणं त्यांच्या सासरकडच्या लोकांना काही पटली नाही आणि त्यामुळे त्या बाळ यांचं नामकरण सासरच्या लोकांनी बळवंतराव असं केलं आणि पुढे बळवंतराव हेच नाव त्यांचं रूढ झालं. लग्नानंतरचा एक प्रसंग त्यांचा असा आहे की लग्नानंतर पहिल्या दिवाळ सणामध्ये सासऱ्यांकडून जावयाला काही ना काही भेटवस्तू दिली जाते. त्यावेळेला त्यांच्या सासऱ्यांनी आपल्या जावयाला सोन्याची अंगठी देण्याचं निश्चित केलं, परंतु ही गोष्ट ज्यावेळेला टिळकांना कळली त्यावेळेला टिळक असं म्हणाले की मला सोन्याची वस्तू देऊ नका, जर तुम्हाला मला भेट म्हणून काही द्यायचं असेल तुम्ही मला पुस्तकं भेट द्या, कारण सोन्याची अंगठी माझ्या काही उपयोगाची उपयोगासाठी नसेल, परंतु तुम्ही पुस्तकं दिलीत तर त्यामधनं मला माझं ज्ञान वाढवता येईल. आणि अखेर त्यांच्या सासऱ्यांनी सुद्धा त्यांना पुस्तकेच भेट केली. आता बाळ बाळ जे बळवंतरावांचे मॅट्रिकचं वर्ष होते, ते अगदी मन लावून अभ्यास करत होते, परंतु त्याच वेळेला त्यांचं पितृछत्रही हरवलेलं होतं. अभ्यासाला बसले की त्यांचे वडील गंगाधर पंत त्यांच्या डोळ्यासमोर यायचे आणि त्यांचं अभ्यासातून लक्ष उडून जायचं, त्यांचं अभ्यासातून मन उडून जायचं. त्याच वेळेला ते ज्या काकाकडे पुण्यामध्ये राहायला होते त्या काकांनी त्यांना समजावून सांगितलं, अरे बाळ, आता हे तुझं मॅट्रिकचं वर्ष आहे, त्यामुळे तुझा अभ्यास, तुझं मॅट्रिकचं वर्ष महत्त्वाचं आहे आणि तुझ्या आईवडिलांची इच्छा काय होती की आपल्या मुलानं, आपल्या बाळानं खूप मोठं शिकावं की नाही, त्यामुळे तू दुर्लक्ष करू नकोस, तू अभ्यास कर. काकांचं हेच म्हणणं बळवंतरावांना पटलं आणि त्याप्रमाणे त्यांनी पुन्हा एकदा अभ्यास सुरू केला आणि ते मॅट्रिक अतिशय चांगल्या उत्तम गुणांनी पास सुद्धा झाले. त्यानंतर त्यांनी काही कारण, पहिल्यांदा ते शिक्षणासाठी डेक्कन कॉलेजमध्ये होते, परंतु काही कारणास्तव ते मुंबईमधल्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये गेले. त्यानंतर त्यांनी आपलं बी ए पूर्ण केलं.
त्यानंतर त्यांनी आपलं एल एल बी पूर्ण केलं. आता एल एल बी झाल्यानंतर त्यांना चांगल्या पगाराची नोकरी मिळणार, सरकारी नोकरी मिळणार, त्यामुळे आता आपल्या आपले सुखाचे दिवस चालू होतील असं त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या घरच्यांना वाटू लागलं. परंतु त्याचवेळी लोकमान्य टिळकांची भेट झाली ती म्हणजे विष्णुशास्त्री चिपळूणकर, गोपाळ गणेश आगरकर यांच्यासोबत. आणि टिळकांनी निर्णय घेतला की आता मी यापुढे सरकारी नोकरीमध्ये भाग घेणार नाही, मी सरकारी नोकरी घेणार करणार नाही. तर विष्णुशास्त्री चिपळूणकर, गोपाळ गणेश आगरकर आणि टिळक यांनी एकत्र येऊन एका शाळेची स्थापना केली आणि त्या शाळेला नाव दिलं दी इंग्लिश स्कूल. त्यानंतर टिळकांनी देशप्रेमाची भावना, आपले विचार, आपलं कार्य संपूर्ण सामान्य माणसांपर्यंत पोहोचवायला हवं यासाठीच मराठा आणि केसरी ही वर्तमानपत्र प्रसिद्ध केली. ही वर्तमानपत्र महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरादारातून पोचू लागली. लोकांच्या मनामध्ये इंग्रजांच्या विरुद्धचा.